Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पूरस्थिती समाजविषयक निबंध. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पूर ही एक नैसर्गिक आपत्ती आहे जी अचानकपणे उद्भवते आणि माणसांच्या जीवनावर, संपत्तीवर आणि पर्यावरणावर मोठं संकट ओढवते. विशेषतः पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे नद्या, नाले ओसंडून वाहतात. पाणी गावांमध्ये, शहरी भागांमध्ये घुसतं आणि पूरस्थिती निर्माण होते. भारतात दरवर्षी अनेक राज्यांमध्ये पूर येतात. महाराष्ट्र, बिहार, आसाम, उत्तराखंड, केरळ यांसारख्या राज्यांमध्ये पूर हे नेहमीचे संकट झाले आहेत. नद्यांच्या किनाऱ्यालगत वसलेल्या गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यास पूर येतो. कधीकधी धरणांमधून अचानक पाणी सोडल्यास किंवा नाल्यांची योग्य सफाई न झाल्यासही पाणी साचून पूरस्थिती निर्माण होते. पूर येताच सर्वसामान्य जनतेचं जीवन विस्कळीत होतं. घरे पाण्याखाली जातात, शाळा, रुग्णालये, दुकानं बंद पडतात, शेतांमध्ये उभं पीक वाहून जातं, घरातलं अन्नधान्य, कपडे, साहित्य खराब होतं, वीज पुरवठा खंडित होतो, रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प होते. काही वेळा तर लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागतं. अशा वेळी N D R F, police, आरोग्य स यंत्रणा आणि स्वयंसेवी संस्था स मदतीला येतात. पुरामध्ये केवळ आर्थिक नुकसान होतं असं नाही, तर जीवितहानीही होते. काही वेळा पशुधन, जनावरेही पाण्यात वाहून जातात. पाण्यातून आजार पसरण्याचा धोका वाढतो. डेंग्यू, मलेरिया पाण्याने पसरणारे रोग होतात. लहान मुलं, वृद्ध, गर्भवती स्त्रिया यांना विशेषतः त्रास सहन करावा लागतो. पूर टाळण्यासाठी आपण जलव्यवस्थापन, नाल्यांची नियमित स्वच्छता, नदीखोऱ्यांचे योग्य नियोजन, वृक्ष लागवड, धरणांची काळजीपूर्वक देखभाल करणे यांसारखे उपाय करायला हवेत. तसेच शहरी भागात प्लास्टिकचा वापर कमी करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण प्लास्टिकमुळे नाले तुंबतात आणि पाणी साचून पूर वाढतो. निष्कर्ष: पूरस्थिती ही एक गंभीर समस्या आहे. ती केवळ निसर्गावर अवलंबून नसून मानवाच्या चुकीच्या वागणुकीचाही तिच्यावर परिणाम होतो. त्यामुळे नागरिकांनी सजग राहणे, शासनाने योग्य उपाययोजना राबवणे आणि पर्यावरण संवर्धनाला प्राधान्य देणे अत्यावश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून ही आपत्ती टाळण्यासाठी सजगपणे पावले उचलायला हवीत. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.